ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्हा पत्रकार संघ, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं यंदाचा मातृदिन एका विशेष आणि अभिनव पद्धतीनं साजरा करण्यात येणार आहे. येत्या रविवारी अकरा मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता ठाणे जिल्हा माहिती कार्यालयात मातृदिनानिमित्त निसर्गाला आदरांजली या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात केवळ जन्मदात्या आईसोबतच जीवनाचा खरा पोषणकर्ता असलेल्या निसर्गाचंही आदरानं स्मरण केलं जाणार आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश मातृदिनाच्या पारंपरिक संकल्पनेला व्यापक करून निसर्गाच्या महत्त्वपूर्ण योगदानाला उजाळा देणं हा आहे. ज्याप्रमाणे एक आई आपल्या मुलांचं पालनपोषण करते, त्याचप्रमाणे निसर्गही आपल्याला जीवन देण्यासाठी आवश्यक असणारं सर्व काही पुरवतो. या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाद्वारे पर्यावरण संरक्षणाबद्दल जागरूकता वाढवणं आणि त्या दिशेनं कृती करण्याची प्रेरणा देणं अपेक्षित आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप आणि पर्यावरण आणि वृक्षतज्ञ विजयकुमार कट्टी हे मार्गदर्शन करणार आहेत. विजयकुमार कट्टी यांच्या मार्गदर्शनपर सत्रात सामाजिक आणि पर्यावरणीय कल्याणासाठी कार्यरत असलेल्या वेसाक इंडिया या संस्थेशी चर्चा करण्यात येणार असून या चर्चेद्वारे माध्यमकर्मींना त्यांच्या बातम्यांमध्ये आणि लेखनामध्ये पर्यावरणविषयक विषयांना प्रभावीपणे कसं स्थान देता येईल, जनतेमध्ये या विषयाबाबत कशाप्रकारे जागृती निर्माण करता येईल याबद्दल मार्गदर्शन करतील. तर जिल्हा माहिती अधिकारी सानप हे प्रसारमाध्यम प्रतिनिधींसाठी शासनाच्या सोयीसुविधा याबद्दलची माहिती देतील. या कार्यक्रमात माध्यमांची सामाजिक आणि पर्यावरणीय बदलांमध्ये असलेली महत्त्वपूर्ण भूमिका यावर प्रकाश टाकण्यात येणार आहे. पत्रकारिता आणि डिजिटल प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणासाठी प्रभावी कृती कशा करता येतील यावर उपस्थित मान्यवर आपले विचार व्यक्त करतील. तसंच प्रेरणादायी कथा आणि उदाहरणांच्या माध्यमातून सामूहिक पर्यावरणीय जबाबदारीची भावना जागृत करण्याचा प्रयत्न केला जाईल.